बोला.
भाऊ, कोणाची हवा?
नाही, आता सध्या शरददादा इकडं दिसतोय आमच्या. मी सगळीकडे चौकशी केली, शरददादा तुतारी अतुल शेठ.
तुमचा पक्ष कुठला आहे?
मी तुतारीवाला माणूस आहे.
तरी इकडे जास्त रिक्षा चालते म्हणजे काय त्याचं कारण?
इथं गावचा उमेदवार आहे ना.
असं गावचं उमेदवार आहे.
हो हो.
आता शरददादा लेंडे यांची जादू इकडे चालत नाही.
नाही नाही, आता कसे त्यांना तिकीट न मिळवलं काही त्यांच्या इकडचं सुद्धा न- नाराज हे
म्हणजे लेंडेंना तिकीट न मिळाल्यामुळे शेरकरांना फटका बसेल.
काही नाराजी आहे. नाही नाही, तसं नाही. आता ते शेरकरांकडे आहेत, म्हणजे त्यांचा चाहता वर्ग तिकडे आहे, परंतु हा
एकूण मतदानापैकी तुतारीला मतदान किती होईल?
इकडं पस्तीस टक्के तरी अं, राहील. अं, तुतारीला चांगल्यापैकी जरा पंचेचाळीस पंचेचाळीस पन्नासच्या आसपास राहील.
इकडे घड्याळ कसं झाले?
अं, घड्याळ पंचवीस टक्के आहे, पंचवीस टक्केच्या आसपास आहे.
टक्के पंचवीस टक्के घड्याळ, बाकी
हम्म, असं पद्धतीने. बाकी मग, अं, तुतारी आणि एक नंबरला रिक्षा राहणार.
रिक्षाचा जोर जास्त आहे.
हो, म्हणजे इथं आमचं स्थानिक ठिकाणी.
ते मध्यंतरी एक व्हायरल व्हिडिओ झाला, त्याचा काही फटका वगैरे बसला?
नाही नाही, तसलं नाही. ते लोकांना ते म, लोकांना कळू चुकलं का हे डुप्लिकेट बनवलेलं आहे, फेक व्हिडिओ आहे. ते झाल्यानंतर नंतर स्वतः शरददादांनी सांगितलं ना, त्या गोष्टीमुळे थोडंसं अं, हे झालेलं, तसं काही नाही.
तो व्हिडिओ फेक होता.
असं तर झालं. आता ज्याच्यावर कंप्लीट केली तो गेलाय पळून म्हटले पुढं, म्हणजे ह्या कशा तरी गोष्टी जरा वेगळ्या वाटतात ना.
नाही, पळून गेल्याची माहिती घेतली तुम्ही?
आता ते तुमच्या तर याच्यावर चॅनलवरच येते सगळं, हे कळतात गोष्टी.
अच्छा. ताई नमस्कार, काय परिस्थिती?
नमस्ते. काही नाही, चालवलंय आम्ही घड्याळाचं काम. आमच्या ज्या महिला आहेत त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे आले, त्याच्यामुळे महिलांचं तरी मी सांगू शकते की पिंपळवंडी सत्तर टक्के मतदान महिलांचं घड्याळाला होणार आहे.
इथे स्थानिक उमेदवार आहेत शरददादा सोनवणे, काय त्याचा फटका?
हो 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 असं आता शेवटी स्थानिक आहे म्हटल्यावर थोडंफार होणार.
अतुल बेनके पण स्थानिकच आहेत
स्थानिक आहेत पण त्यांचं पण यांचं चालणार आहे, दोघांचं पण चालणार आहे. तुम्हाला सांगितलं महिला जास्त चालतील.
आणि तुतारीची काय परिस्थिती?
तू तरी तू तरी जरा तीन नंबरला जाईल.
सॉरी, तीन नंबरला जाईल.
हम्म.
कशामुळे?
आता नाही सांगता येते, शेवटी तो उमेदवार हा बसू शकेल, बसू शकेल.
तुमच्या भाचीला उमेदवारी नाही मिळेल त्याचा फटका बसेल, बसू शकेल.
आणि उमेदवार सुद्धा माणसात येणारा जाणारा पाहिजे होता, थोडासा काम करणारा.
पण सत्यशील शेरकर माणसात नाही.
नाही कधी इथे पिंपळवंडी तर जास्त आलेले कधी दिसले नाहीत, त्याच्यामुळे अतुल दादा आणि शरददादा सोनवणे यांचं दोघात चाललेले.
आता शरददादा सोनवणे गावचे उमेदवार होते, गावाने एकमुखी पाठिंबा का नाही दिला?
हा, आता शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला काम, आणि आम्ही ह्या पक्षाचं काम करतो, आम्ही आमच्या विचाराशी बांधील आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्या विचाराशीच आता काम करणार.
तर मध्यंतरी एक व्हिडिओ व्हायरल झाला, तो फेक असेल काय असेल माहित नाही, त्याचा काय फटका कोणाला फायदा?
ते म्हणतायच. हम्म. नाही, मी मी फक्त ऐकीव माहितीये, मी पण पाहिलेली नाहीये.
कथित व्हिडिओ नाही, आम्ही पण नाही पाहिला.
हो, कथित. हो, आम्ही पण नाही, मी पण ऐकून आहे, पण असं नाही पडायचं एखाद्या वेळेस, परत काय होतं ते पण नाही सांगता येणार मला.
आता मध्यंतरी तुमच्या एका कार्यकर्त्यावर जुन्नरला गुन्हा दाखल झाला,
हम्म.
म्हणजे ते अशा प्रकारे अं, एकतर्फी गुन्हा दाखल होणं योग्य अयोग्य काय झालं?
नाही, अयोग्य काय अयोग्य, शेवटी आता जे जे पोलीस तपास करतील त्याची शहानिशा करतील, त्याच्यात नक्की कळेल ना, सत्य लोकांपुढे आलं पाहिजे.
सत्य लोकांपुढे आलं पाहिजे.